नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूपच सुंदर अशी गवळण सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. तुझ्या मुरलीच्या नादान वेडी झाले मी गवळण, कसे कळत नाही तुला, कान्हा धरी तोडवून. तुझ्या मुरलीच्या नादान वेडी झाले मी गवळण, कसे कळत नाही तुला, कान्हा धरतो अडवून. छेडू नको रे कान्हा मला या जगात राहू दे, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. कृष्णा जाऊ दे जाऊ दे घरी मला. या चांदण्या स्वप्नात कसे कळत नाही तुला, बोंब होईल जगावात गुज होईल गावात. या चांदण्या स्वप्नात कसे कळत नाही तुला, बोंब होईल गावात गुज होईल गावात. तुझं नि माझं नातं हे गुपित राहू दे, तुझं नि माझं नातं हे गुपित राहू दे, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. कृष्णा जाऊ दे जाऊ दे घरी मला.